गोष्ट ऐकायला किंवा पाहायला प्रत्येकाला आवडतं, पण ती कथा पाहण्यात आता पुढे काय होणार याची उत्सुकता निर्माण करण्याचं कसब हे मेकर्समध्ये असावं लागतं. हिंदी चित्रपटसृष्टीच्या थोडं भूतकाळात गेलं तर काही चित्रपट असे होते की ज्यांची कथा, पात्र, मांडणी हे सारं काही एका वेगळ्या विश्वात घेऊन जाणार होतं. पण अलीकडे हिंदी चित्रपटांमध्ये कथाच मिसिंग वाटते. थ्री इडियट्स मधला तो डायलॉग आहे ना, कहना क्या चाहते हो, असंच काहीसं या चित्रपटांच्या बाबतीत घडतंय असं दिसून येत आहे. मग काय, बायोपिक आणि sequels ची लाट हिंदीत आली. पण खरंच हिंदीतील sequels तितके ताकदीचे आहेत का किंवा होते का? प्रत्येक कलाकृतीची खरं तर इतर भाषेतील कलाकृतींसोबत तुलना करणं तसं पाहायला गेलं तर अयोग्यच. पण प्रेक्षक म्हणून आपल्यासमोर कॉन्टेंटचे इतके ऑप्शन्स उपलब्ध आहेत की आपणहून तुलना करायला लागतो. आणि खरंच हिंदी चित्रपट दाक्षिणात्य चित्रपटांच्या तुलनेने कुठे मागे पडतात याची उत्तरं आपल्यालाच आपसूक मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की ज्या हिंदी चित्रपटांचे पहिले भाग बरेच गाजले पण पुढचे भाग त्या ताकदीचे का नव्हते याची काही कारणं. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय maha mtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे नितेश. मराठीत जसा अशी ही बनवा बनवी हा चित्रपट आहे त्याची कथा तर लोकांना माहीत आहेच, पण त्यातील प्रत्येक संवाद आजही प्रेक्षकांना तोंडपाठ आहे. असाच हिंदीतला एक तुफान गाजलेला चित्रपट म्हणजे Hera Pheri. दोन हजार मध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात परेश रावल, अक्षय कुमार आणि सुनील शेट्टी यांची प्रमुख भूमिका होती. खरं तर स्टोरी लाईन अगदी सोपी, पण ज्या पद्धतीने त्याची मांडणी केली होती ती आजही अगदी चोवीस वर्षांनी प्रेक्षकांना भावते. उठाले रे बाबा उठाले, मुझे नहीं रे इन दोनों को, यासारखे अनेक डायलॉग हे या चित्रपटामधून फेमस झाले. Hera Pheri मधील हे गाजलेले संवाद आजही प्रेक्षकांना तोंडपाठ आहेत, ज्याचे आज खरं तर नव्या युगामध्ये मीम्सही तुफान व्हायरल होताना दिसतात. पण त्या ताकदीचा विनोदी चित्रपट अलीकडच्या काळात बनवलेले दिसतच नाहीत. खरं तर त्या चित्रपटात विनोद हा अतिशय सहजतेने केलाय, कुठेही आक्षेपार्ह भाषा किंवा अडल्ट जोक नाहीये. पण सध्या विनोदी चित्रपटांची व्याख्याच बदलत चालली आहे. मुळात लेखकांना विनोद लिहिता येतो का आणि कलाकारांना तो तितक्या ताकदीने सादर करता येतो का, असा मोठा प्रश्न सध्याच्या हिंदी विनोदी चित्रपटांच्या बाबतीत नक्कीच निर्माण झालाय. जितका Hera Pheri गाजला, लोकांनी त्या चित्रपटाला जितका प्रतिसाद दिला, तितकंच फिर Hera Pheri च्या बाबतीत थोडंफार इथे नाही झालं. अर्थात सिक्वेल हिट झाला खरा, त्यात वाद खरंच नाहीये. पण म्हणतात ना, दिग्दर्शकाचं त्या जॉनर मधलं पहिलं बाळ हे खरंच स्पेशल असतं आणि तेच Hera Pheri च्या बाबतीत घडलं.
आता विनोदी जॉनर मधल्या चित्रपटाच्या सिक्वेल बद्दल आपण बोललो. यानंतर वळूयात सायकोलॉजिकल कॉमेडी चित्रपटाकडे. यातलं उत्तम उदाहरण म्हणजे Bhool Bhulaiyaa. पुन्हा एकदा अक्षय कुमार आणि परेश रावल यांची कॉमेडी जोडी पाहण्याची पर्वणी प्रेक्षकांना Bhool Bhulaiyaa चित्रपटाच्या निमित्ताने मिळाली. शिवाय ज्या पद्धतीची कथा होती ती खरंच लोकांमध्ये उत्सुकता निर्माण करणारी आणि तितकीच भीतीदायक होती. या चित्रपटात जे कलाकार होते आणि त्यांची जी पात्र होती ती आजही ताजीतवानी वाटतात. पण Bhool Bhulaiyaa या चित्रपटाच्या दुसऱ्या भागात म्हणजेच Bhool Bhulaiyaa 2 मधून या चित्रपटाचा जो मेन एलिमेंट होता म्हणजेच अक्षय कुमार हाच नव्हता आणि त्यामुळे प्रेक्षकांमधली एक्साइटमेंट तशी काहीशी कमी झाल्यासारखी वाटली. त्याची जागा कार्तिक आर्यन याने घेतली. पण ज्या पद्धतीचा ऑरा अक्षय कुमारने निर्माण केला होता तो कार्तिक आर्यन करू शकला नाही आणि ते तितकंच खरं आहे. म्हणजेच काय तर चित्रपटांचा सिक्वेल न चालण्यामागचं आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे कलाकारांची रिप्लेसमेंट. याशिवाय Bhool Bhulaiyaa या चित्रपटाची एक खासियत म्हणजे मंजुलिका. पण दुसऱ्या भागात तिची भीती वाटली नाही, उलट प्रेक्षकांनी खिल्ली उडवली. त्यामुळे ज्या चित्रपटाचे पहिले भाग हिट असतात त्यांचे सिक्वेलही काढायचे असल्यास तीच पात्र तेच कलाकार जर का दुसऱ्या भागातही ठेवले तर कदाचित प्रेक्षकांना ते आवडू शकतील. पण हिंदीच्या बाबतीत म्हणतात ना, सब कुछ पैसा है, त्यामुळे पैशांमुळे एक चांगली कलाकृती प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही याचं खरंच दुःख वाटतं. पोलिसांचं जीवन दाखवणारे याआधी अनेक चित्रपट येऊन गेले, त्यात भ्रष्टाचार येतो, अशा बऱ्याच गोष्टी एका काल्पनिक अँगलने चित्रपटांमध्ये मांडले जातात. त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे रोहित शेट्टीचा Singham हा चित्रपट. रोहित शेट्टीचा चित्रपट असल्यामुळे गाड्या उडवणं, मारामारी करणं हे आलंच, पण प्रेक्षकांना काही अंशी ती मारामारी किंवा गाड्या उडवणं हे पुढच्या त्याच्या भागांमध्ये अगदी तोच तोचपणा वाटू लागला. Singham म्हणजे अजय देवगणमुळे खरं तर या चित्रपटाची क्रेज लोकांमध्ये अधिक निर्माण झाली, पण तीच क्रेज दुसऱ्या भागापर्यंत कायम ठेवण्यात कलाकार आणि मेकर्सना थोडं अपयश आलं. Singham चित्रपटाची कथा म्हणजे भ्रष्टाचार, पोलिसांची परखड बाजू आणि सामान्यांना ते मिळवून देणारा न्याय याभोवती खरं तर फिरते. पण Singham रिटर्न मध्ये दाक्षिणात्य अभिनेत्री काजल अग्रवाल हिला रिप्लेस केलं करीना कपूर हिने, त्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता तिथे देखील कमी झाली. यानंतर Simbba आला, ज्यात रणवीर सिंग आणि सारा अली खान यांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांनी अगदी डोक्याला हात लावला. अगदी रोहित शेट्टी याला दिग्दर्शक म्हणून काही नवं सुचतं का यावरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं. त्यामुळे या चित्रपटाचे पुढचे भाग तसे पाहायला गेले तर त्या मानाने फ्लॉप झाले. आता भविष्यात Singham अगेन हा चित्रपट येणार आहे, ज्यात कॉप युनिव्हर्समध्ये अभिनेत्री दीपिका पदुकोणची एंट्री होते. खरंच ते तितक्या ताकदीचा तो चित्रपट असेल का हे आता आल्यावरच कळेल. याशिवाय लवकर Bhool Bhulaiyaa 3 येतोय.
त्यातही अक्षय कुमार जरी नसला तरी पुन्हा एकदा विद्या बालन मात्र या चित्रपटात दिसणार आहे. त्यामुळे भूल भुलैयाच्या ऑडियन्सला त्या जुन्या विश्वात घेऊन जाण्याची जबाबदारी ही विद्यावर असणार आहे आणि तिच्याकडून ती पूर्ण होणार का हे खरं तर येणारा काळच ठरवेल. पण या सगळ्यात एक सांगावंसं वाटतं की हिंदीतील sequels हे बॉक्स ऑफिसवर कमाई करत असतील, पण ते केवळ त्या चित्रपटात असणाऱ्या स्टार कलाकारांमुळे. मुळात चित्रपट किंवा कोणत्याही मनोरंजनात्मक कलाकृतीचा गाभा असतो त्याची कथा, आणि तिचाच विसर सध्या पडल्यामुळे हिंदी चित्रपटांची तुलना दाक्षिणात्य चित्रपटांशी केली जाते. कथेतील तोचतोचपणा, रिपिटेटिव्ह विनोद, लीड ऍक्टर किंवा ऍक्ट्रेसची रिप्लेसमेंट आणि मुळात sequels चं एकमेकांमधील कनेक्शन हे हिंदीत दिसून येत नाही. पण दाक्षिणात्य चित्रपट प्रत्येक सिंगल कॅरेक्टर आणि त्याचा ग्राफ हा उत्तमरित्या तयार करतात. त्यांचं कनेक्शन हे प्रत्येक भागामध्ये उत्तमरित्या ते दाखवतात, जेणेकरून कोणत्याही पात्राचा किंवा प्रसंगाचा प्रेक्षकांना तो चित्रपट किंवा तो सिक्वेल पाहत असताना विसर पडत नाही. पण हिंदी चित्रपटांनी खरंच अभ्यासपूर्वक चित्रपट घेऊन येणं खरंच गरजेचं झालंय असं खरं तर नक्कीच म्हणावं लागेल. तुमचं याही चित्रपटांच्या बाबतीत, हिंदी चित्रपटांच्या सिक्वेल बाबतीत काय मत आहे हे आम्हाला आमच्या कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी maha M T Bच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebook वर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.